Hello everyone, C J J D आणि जे एम एफ सी परीक्षेची तयारी करण्यासाठी एक महत्त्वाची बातमी आहे आणि ती म्हणजे Maharashtra Judicial Service Amendment Rules two thousand twenty five हे नुकतेच लॉ अँड ज्युडिशरी डिपार्टमेंटने पब्लिश केलेले आहेत. म्हणजेच Maharashtra Judicial Services Rules two thousand एटमध्ये एक महत्त्वाची अमेंडमेंट जी ऑनरेबल सुप्रीम कोर्टाचं जे जजमेंट होतं वीस मे दोन हजार पंचवीसचं, त्या अनुषंगाने होणार होती, होणं अपेक्षित होतं, ती अमेंडमेंट एल अँड जे डिपार्टमेंटतर्फे करण्यात आलेली आहे. आणि हे जे रूल्स आहेत, amendment rules two thousand twenty फाईव्हचे, हे एक डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पब्लिश करण्यात आलेले आहेत लॉ अँड ज्युडिशरी डिपार्टमेंटतर्फे. आणि यामधलं एक महत्त्वाचा क्रक्स असा की सी जे जे डी आणि जे एम एफ सी च्या एलिजिबिलिटी क्रायटेरियामध्ये एक मोठा बदल करण्यात आलेला आहे आणि यापुढे फ्रेशर्स जे आहेत त्यांना या एक्झामिनेशनला अपियर होता येणार नाही आहे. या एक्झामिनेशनला अपियर होण्यासाठी किमान तीन वर्षाची प्रॅक्टिस करणं बंधनकारक राहणार आहे आणि तशी सुधारणा या Maharashtra Judicial Services Rules two thousand एटमध्ये या दोन हजार पंचवीसच्या अमेंडमेंट रूल्स नुसार करण्यात आलेली आहे. आणि किमान तीन वर्षाचे जे प्रॅक्टिस करणारे ॲडव्होकेट आहेत त्यांनाच या परीक्षेला बसता येणार आहे, अपियर होता येणार आहे. आणि आता हे जे तीन वर्ष आहेत ते कुठून मोजायचे, तर प्रोव्हिजनली तुम्ही जेव्हा इनरोल होता तुमच्या बार काउन्सिलकडे तेव्हा ती जी तारीख आहे तिथून पुढे तीन वर्ष तुम्हाला पूर्ण होणं गरजेचं आहे या एक्झामला एलिजिबल होण्यासाठी, किंवा तुमची जी इनरोलमेंट डेट आहे तिथून पुढे तीन वर्ष, म्हणजेच तुम्हाला किमान तीन वर्ष पूर्ण केल्याच्या नंतरच या परीक्षेसाठी अपियर होता येणार आहे, या परीक्षेला एलिजिबल होता येणार आहे. आणि वयाचा जो क्रायटेरिया आहे तो किमान तुम्हाला एकवीस वर्ष पूर्ण झालेली असावीत आणि मॅक्झिमम जे आहे ते थर्टी फाईव्ह इयर्स जे आहे एज, त्या एजपर्यंत तुम्हाला या एक्झामिनेशनला अपियर होता येणार आहे. तर लवकरच आता या एम पी एस सीतर्फे जे आहे दोनशे चाळीस जागांची जाहिरात येण्याची शक्यता निर्माण झालेली आहे, कारण काही दिवसांपूर्वी शासनातर्फे एम पी एस सीला दोनशे चाळीस जागांचं मागणी पत्रक प्राप्त झालं आहे असं स्वतः एम पी एस सीनी त्यांच्या प्रसिद्धीपत्रकात सांगितलं होतं. त्यामुळे येणारी जी ॲडव्हर्टाइजमेंट आहे ती किमान दोनशे चाळीस जागांची असणार आहे. आणि दोन हजार चोवीसची जी ॲड आहे जे एम सी आणि सी जे जे डीची, त्या दोन हजार चोवीसच्या ॲडव्हर्टाइजमेंटपासूनच हा जो बदल आहे, तीन वर्षाचा प्रॅक्टिस क्रायटेरिया जो आहे तो लागू राहणार आहे. त्यामुळं अपकमिंग जी ॲडव्हर्टाइजमेंट आहे त्या ॲडव्हर्टाइजमेंटला हा जो एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे तो लागू आहे. त्यामुळे येणाऱ्या येणारी जी ॲड आहे त्याला फ्रेशर जे कॅन्डिडेट्स आहेत ते अप्लाय करू शकणार नाहीत, ते अपियर होऊ शकणार नाहीत. त्यामुळं ज्यांना तीन वर्ष पूर्ण झालेली आहेत ज्यांच्या प्रॅक्टिसला, अशा सर्व एलिजिबल ॲस्पायरंट्स या एक्झामिनेशनसाठी येणाऱ्या ॲडव्हर्टाइजमेंटला अप्लाय करू शकतील. आणि ॲडव्हर्टाइजमेंटच्या दिवशी जी डेट न मेन्शन केलेली असेल ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये त्या दिवशी त्या कॅन्डिडेटला तीन वर्ष पूर्ण झालेली असावीत.
आणि लवकरच आता या एम पी एस सीतर्फे येणाऱ्या दोन हजार सव्वीसमध्ये ॲडव्हर्टाईजमेंट आहे ती पब्लिश करण्याचा जो मार्ग आहे तो मोकळा झालेला आहे. त्यामुळं आपण सगळ्यांनी जे आहे ते लवकर तयारीला लागायचं आहे. आपल्याकडे तसे आता वेळ कमी आहे आणि येणाऱ्या काही महिन्यामध्येच एम पी एस सीतर्फे ॲडव्हर्टाईजमेंट पब्लिश केली जाईल. त्यानंतर लवकरच प्रिलिमिनरी एक्झाम होईल, त्यानंतर मेन्स देखील एक्झाम होईल. त्यामुळे तसा तुमच्याकडे जो कालावधी आहे तो कमी आहे. त्यामुळं माझ्यातर्फे आपल्या सगळ्यांना या जे एम एफ सी प्रिपरेशनसाठी खूप खूप हार्दिक शुभेच्छा. ज्यांनी तयारी सुरू केली नसेल त्यांनी आता तयारी सुरू करायला हरकत नाही, कारण अवघ्या काही महिन्यातच ॲडव्हर्टाईजमेंट आणि त्यानंतर लगेच प्रिलिमिनरी एक्झामिनेशन होऊ शकते. Thank you so much. तुम्हाला या रिक्रुटमेंट संदर्भामध्ये, रिक्रुटमेंट जे रूल्स आहेत त्या संदर्भात काही डाऊट्स असतील किंवा जे एम एफ सी संदर्भात काही तुम्हाला शंका असतील, काही प्रश्न असतील, तुम्ही या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये ते मला ते विचारू शकता. तुम्हाला माझा हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही तुमच्या मित्रांना शेअर करा, फॉरवर्ड करा. तुम्ही इन्स्टावर हा व्हिडिओ पाहत असाल तर इन्स्टा या चॅनलला तुम्ही फॉलो करा. आणि तुम्हाला काही शंका असतील, डाऊट्स असतील तर तुम्ही तुम्ही या कमेंट सेक्शनमध्ये मला ते विचारू शकता. यूट्यूबवर जे कॅन्डिडेट्स हा व्हिडिओ पाहत असेल त्यांनी या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.